आपली ओळख म्हणजेच अहिल्या ॲग्रो, ज्या अहिल्या ॲग्रोच्या माध्यमातून हजारो कस्टमर असे आहे की ज्यांचे व्यवसाय फुललेले आहे. साईडला तुम्ही बॅनर बघताय की ज्यांनी आपली दखल घेतलेली आहे जनश्रद्धावाल्यांनी, की ज्यांना आपले कस्टमर असेल, व्यावसायिक असेल किंवा आपल्याबद्दल ज्यांना कृतज्ञता प्रेम आहे, यांनी पेपरमध्ये ही जाहिरात दिलेली आहे आपल्या कार्याचा सन्मान म्हणून. तर आता आपण ह्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत अंडे उत्पादन ह्या संदर्भात देशी कुक्कुटपालन. तर मित्रांनो, महत्वाचा विषय असा आहे की आता समजा सीझन थंडीचा चालू होऊन एक दोन एक महिने झालेले, पण अजूनही लोक विचारतात आम्हाला अंड्याच्या कोंबड्या भेटतील का, आम्हाला अंडे भेटतील का, आम्हाला अंड्याचा उद्योग करायचा आहे, आम्हाला अंडे विक्री करायची आहे, आम्हाला अंड्यांचे संगोपन करायचं आहे. मित्रांनो, ही गंमत अशी झाली की तहान लागली की विहीर खणायला घ्यायची, बरोबर आहे की नाही? म्हणजे जुनी म्हण ही. तसं हे पोल्ट्री बाबतीत झालं. वेळेवर कुठली गोष्ट होत नाही मित्रांनो. तुम्हाला कुठलाही व्यवसाय करायचा असेल, दोन रुपये कमवायचे असेल, मग ते कुक्कुटपालन व्यवसायातून असेल, अंडे उत्पादनातून असेल किंवा इतर कुठल्याही व्यवसायातून असेल, पण त्याचं तुम्हाला योग्य ते नियोजन करावं लागेल, योग्य ती माहिती घ्यावं लागेल, योग्य ते काम करावं लागेल. असं आयत्या वेळी कुठली गोष्ट होत नाही किंवा आयत्या वेळेस कुठलाही व्यवसाय होत नाही. कोणताही व्यवसाय करायचा असेल तर त्याला योग्य ते नियोजन, योग्य तो अभ्यास, योग्य ते कन्सिस्टन्सी, योग्य ते नियोजन आणि त्याचं योग्य ते मार्केट. ठीक आहे, या गोष्टीवरती व्यवसाय चालतो, त्याला भांडवल पण लागतं. हं पण एखाद्याकडे चांगले पैसे येत आहे मग पण तो व्यवसाय करू का? नाही होणार. एक ना धड भाराभार चिंधे असं होत आहे. तर अंडी उत्पादनासंदर्भात आपण थोडंसं सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, जर तुम्हाला खरोखर अंडी उत्पादनातून पैसे कमवायचे असेल, तुमच्याकडे अंडी विक्रीची बारमाही लाईन असेल तर तुम्ही बाराही महिने तो व्यवसाय करू शकता. पण जर सीझनेबल तुम्हाला करायचा असेल तर सीझनेबल करण्यासाठी महत्वाचं मित्रांनो, कमी कॉस्टिंगमध्ये कमी बजेटमध्ये जर करायचा असेल तर याला एक बारा महिन्याची बॅच येतं, बॅच शेड्यूल येतो, बॅचचा टायमिंग येतो. तर बॅचचा टायमिंग हा असतो, तुम्ही फेब्रुवारी किंवा मार्च मध्ये या दोन महिन्याच्या आत तुम्ही पक्षी शेडमध्ये टाकणे, एका दिवसाचा वन डे चिक्स. मग जर मला पाचशे मादी अंड्याला पाळायचे असेल तर मी हजार अकराशे चिक्स माझे टाकले पाहिजे, ज्यातून मला पाचशे मादी ही पाच महिन्यानंतर अंड्यावर ठेवता येईल, तीन महिन्याच्या झाल्यानंतर त्याच्यातला नर विक्री करून टाकता येईल आणि मादीसाठी लागणारा नर मला तिथं ठेवता येईल. तर फेब्रुवारी मार्च मध्ये जर तुम्ही पक्षी टाकले ह्या दोन महिन्यामध्ये थोडंफार मागं पुढं, तर तुम्हाला फुल सीझन सात ते आठ महिन्याचं हे सापडतं. जर तुम्ही फॉर एक्झाम्पल फेब्रुवारी एंडला पक्षी टाकले तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै एंडला तुमचे अंडे स्टार्ट होईल, म्हणजे एक ऑगस्ट पासून. मग August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, तीन आणि तीन सहा दोन आठ महिने तुम्हाला अंडी विकायला मार्केट आहे. तुम्ही तुमच्या आसपास खास जिथं तुमचा संपर्क आहे तिथं तुम्ही अंडे विकू शकता, चांगला दर मिळू शकता. पक्षी नवीन अंड्या आल्यामुळं सहा महिने फुल प्रोडक्शन मध्ये पक्षी अंडे देतो. पहिला महिना वाढत वाढत जाणार, अं, सातवा महिना झाला, आठवा महिना ती कमी कमी होत जाणार. तर असं सात ते आठ महिने कॉस्टिंगलाही परवडतं, प्रोडक्शनही जास्त निसतं. म्हणून तुम्ही फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये तुम्ही अंड्याचे नियोजनची बॅच टाकायची असेल त्या पद्धतीने नियोजन करायचं. पुढं तुमचं फेब्रुवारी मार्च थंडी संपली, पक्षी कलिंगला टाकायचं, त्यावेळेस त्याचं वजन दोन किलो बावीसशे असा असतो. आपण जे लावलेले पैसे, गुंतलेले पैसे असतात ते पण मोकळे होतात आणि इतर अंड्याचा नफा पण आपल्याला होऊन जातो. याचं योग्य लसीकरण, औषध, मेडिसिन, मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी जर केल्या तर योग्य ते नियोजन आपल्याला अंड्याचं करता यायचं. याचं सविस्तर माहिती आपली कावेरी गावरान प्लेलिस्ट आहे, दीडशे प्लस व्हिडिओ आहे, सविस्तर मार्गदर्शन, मार्केट सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. डिस्क्रिप्शन मध्ये पण काही व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या प्लेलिस्टला जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकता. हम्म महत्वाचं बारा महिन्याचं शेड्यूल करायचं हं? आणि पक्षी टाकल्यानंतर तो अंडे व येईपर्यंत पाच महिन्यात मादीचं वजन हे दीड किलो पाहिजे. पण पक्षी टाकल्यानंतर तीनच महिन्यामध्ये नराचं वजन हे अडीच ते तीन महिन्यात दीड ते दोन किलो पाहिजे. आणि दीड ते दोन किलोचा पक्षी ज्यावेळेस तुम्ही विकाल त्यावेळेस त्याचा नफा आणि आलेला खर्च आणि प्लस मादीमध्ये गुंतलेले पैसे हे फक्त नरामधून तुम्हाला रिकव्हरी होईल. स्पेअर म्हणून, सेव्हिंग म्हणून तुमचे ते पक्षी शिल्लक राहतील. त्याला योग्य ते खाद्य द्या, तुम्ही लेअर फीड द्या, लसीकरण द्या, महिना किंवा पंचेचाळीस दिवसामध्ये त्याचं आपलं डिटॉक्स म्हणजे काय म्हणतात त्याला, तो शब्द आठवा ना मला, म्हणजे जंतनाशक करून घ्यायचं. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी लासोटा द्यायचा, त्याच्यानंतर कॅल्शियम, त्याला लागणारे सप्लिमेंट वगैरे हे द्यायचं, म्हणजे जेणेकरून अंड्याचं प्रोडक्शन चांगलं येईल, उत्पादन चांगलं होईल आणि फुल प्रोडक्शनला अंडे मिळतील. जर शंभर पक्षी अंड्याला ठेवला, ऐंशी टक्के प्रोडक्शन करायचं असेल तर योग्य मॅनेजमेंट, योग्य फीड, चांगलं फीड दिलं, क्वालिटी फीड दिलं, प्रोटीनयुक्त फीड दिलं, लेअर फीड दिलं, ऐंशी टक्क्यापर्यंत तुम्ही प्रोडक्शन घेऊन जाऊ शकता. म्हणजे शंभराला ऐंशी अंडे. पण हेच कमी कमी होता होता पन्नास टक्क्यापर्यंत जरी तुम्ही आले तरी कॉस्टिंगला परवडतं, कारण सीझनला रेट असतो. म्हणून कुठल्याही गोष्टीचे नियोजन करायचं हे कन्सिस्टन्सीनं नियोजनबद्ध व्यवसाय करता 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 येतं. मार्केट शोधता शोधता मिळत जातं, कॉन्टॅक्ट वाढवता वाढवता वाढत जातात आणि मार्केटला एक तुमचं नाव तयार होतं आणि त्या नावाप्रमाणे तुम्ही हजार अंडी पर डे विकू शकता, दहा हजार अंडी पर डे विकू शकता. घेणारे मार्केटमध्ये खूप आहे, पण तुम्हाला त्याच्यामध्ये शिरावं लागेल, शोधावं लागेल. नाही तर आम्ही रील स्क्रोल करता करता आमचा चोवीस घंट्याचा दिवस संपून जातो. दिवसाला दीड जीबी डाटा म्हणजे दिवसाला दीड जीबी, अख्खा गाव बिजी अशी परिस्थिती असेल तर तुम्ही व्यवसाय करू शकत नाही. आणि व्यवसायाची संपूर्ण या माहिती जर अजून डिटेलमध्ये जायचं असेल तर आपल्या प्लेलिस्टची पूर्ण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या पद्धतीने कुक्कुटपालन करू शकता. जर तुम्हाला चिक्स पाहिजे असेल, सोनाली, कावेरी, बॉयलर, तर चिक्स पण आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्याला माहिती मार्गदर्शन पाहिजे असेल ते पण उपलब्ध आहे. आपला पत्ता येतो गणेश कॉम्प्लेक्स, मालेगाव नाका, पोलीस चौकीच्या मागे, मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि अजून डिटेलमध्ये तुम्हाला काही माहिती, मार्गदर्शन हवं असेल तर ते आमच्याकडून मिळू शकतं. जर चिक्स कोणाला पाहिजे असेल तर चिक्सची हप्ताभर ॲडव्हान्स बुकिंग असते, तुम्ही त्या पद्धतीने बुकिंग करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.